राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत वाहतूक आणि ऊर्जा बचतीसाठी आज ग्रीन डे उपक्रम जाहीर करण्यात आला होता. जागतिक तापमान वाढीच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी होणाऱ्या या उपक्रमाला आता चांगलाच प्रतिसाद मिळतोय. दरम्यान ग्रीन डेचा औचित्य साधून आज प्रमुख शासकीय अधिकाऱ्यांनी चक्क सायकलवर प्रवास करत आपापल्या कार्यालयात हजेरी लावली. जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सायकलवरून तर Kolhapur महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी केएमटीनं प्रवास करत कार्यालयात आल्या. पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणाचा संदेश देण्यासाठी दरवर्षी 10 ऑक्टोबर रोजी ग्रीन डे आणि अर्थ मिनिट हा उपक्रम आयोजित केला जातो. विजेसह सर्वच ऊर्जेत बचत व्हावी यासाठी आज प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपापल्या वाहनांचा वापर टाळला. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी आपल्या निवासस्थानापासून कार्यालयापर्यंत चक्क सायकलवरून प्रवास केला. प्रशासनातील दोन वरिष्ठ अधिकारी सायकलवरून Kolhapur च्या रस्त्यावर फिरत असल्याचं पाहून अनेक नागरिकांनी त्यांच्या कृतीचं कौतुक केलं. तर Kolhapur महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केएमटीमधून महापालिका कार्यालय गाठलं. तर अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांनी थेट पायी चालत येऊन ग्रीन डे संकल्पना सत्यात आणली. दरम्यान महापालिकेच्या विठ्ठल रामजी शिंदे चौकात सर्वांनीच पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारण्याची शपथ घेतली. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी कटिबद्ध राहावं असं आवाहन के मंजुलक्ष्मी यांनी केलं.